मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की जगातील सर्वात यशस्वी लोक तिथपर्यंत पोहोचले कसे? थॉमस एडिसन बल्ब बनवताना 10,000 वेळा अपयशी झाले. जर त्यांनी पहिल्याच प्रयत्नात हार मानली असती तर? लक्षात ठेवा, अपयश हा शेवट नसून यशाच्या प्रवासाची ती पहिली पायरी आहे. नमस्कार, फ्री माइंडसेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की अपयशाला घाबरण्याऐवजी त्याचा यशासाठी वापर कसा करायचा. 1. अनुभव हाच गुरु. प्रत्येक अपयश आपल्याला एक धडा शिकवते. तुम्ही कुठे चुकलात हे समजल्याशिवाय तुम्ही सुधारणा करू शकत नाही. 2. भीती सोडा. अनेक लोक अपयशाच्या भीतीने सुरुवातच करत नाहीत. पण हरण्यापेक्षा प्रयत्न न करणे हे सर्वात मोठे अपयश आहे. 3. जिद्द ठेवा. यश एका रात्रीत मिळत नाही. पडल्यानंतर पुन्हा उठण्याची जिद्दच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे ठरवते. जर तुम्ही आज अपयशी झाला असाल तर समजा तुम्ही यशाच्या एक पाऊल जवळ आहात. खचून जाऊ नका, पुन्हा प्रयत्न करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर Free Mindset चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो सध्या संघर्षात आहे. लक्षात ठेवा, तुमचा माइंडसेट बदला, आयुष्य आपोआप बदलेल. धन्यवाद.